दुधा येथील पशु बाजारातून मुस्लिम व्यापाऱ्यांना दिले हाकलून. धाड दंग्याचे पडसाद उमटले दुधा येथे. दंगलग्रस्त धाड शांत झाले, परंतु आता याचे पडसाद इतर खेड्यापाड्यात पाहायला मिळत आहे. दुधा येथील जनावर बाजारातून आज शनिवारी व्यापारासाठी आलेल्या मुस्लिम व्यापाऱ्यांना काही माथेफिरू तरुणांनी शिवीगाळ करत हाकलून दिल्याची घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच धाड पोलीस तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जालिंद्र बुधवत हे दुधा येथे पोहोचले होते, परंतु तोपर्यंत बाजारातून अनेक व्यापारी आपापल्या घरी निघून गेले होते. बुलढाणा तालुक्यातील धाड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 30 नोव्हेंबरच्या रात्री फटाके फोडण्याच्या कारणावरून दोन समाजात वाद होऊन प्रचंड दगडफेक व जाळपोळ करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी अनेकांविरुद्ध गुन्हा दाखल करत काही आरोपींना अटक देखील केली. शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांना यश आलेले असून आता धाडमध्ये पूर्णतः शांतता पाहायला मिळत आहे. बुलढाणा तालुक्यातील दुधा या गावात बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नियंत्रणात दर शनिवारी जनावरांचा मोठा बाजार भरतो. या ठिकाणी फक्त बुलढाणा जिल्हाच नव्हे तर मराठवाड्यातील सुद्धा सर्व धर्मीय व्यापारी आपले जनावर घेऊन येतात. या बाजारातून लाखोंची उलाढाल होत असते. आज शनिवारी नियमितप्रमाणे व्यापारी आपापले जनावर घेऊन बाजारात पोहोचले होते. यावेळी सकाळी 11 वाजेच्या सुमारास देवपूर येथील काही माथेफिरू तरुण त्या ठिकाणी लाठ्याकाठ्या घेऊन पोहोचले आणि त्यांनी धाड दंग्याचा संदर्भ देऊन मुस्लिम व्यापाऱ्यांना शिवीगाळ करत धमक्या दिले व त्यांना हाकलून दिले. यामुळे बाजारात एकच खळबळ उडाली व अनेक व्यापारी भीतीपोटी आपापले जनावरे घेऊन घराकडे निघून गेले. तरुणांच्या या धुमाकूळमुळे व्यापार ना करताच व्यापाऱ्यांना आपल्या घरी परतावे लागले. याची माहिती मिळताच धाडचे नवीन ठाणेदार आशिष चेचेरे आपल्या पथकासह तिथे दाखल झाले. तसेच बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जालिंद्र बुधवत हे देखील पोहोचले होते. पुढील शनिवारी पोलीस बंदोबस्तात बाजार भरणार असून कोणत्याही व्यापाऱ्याला त्रास होणार नाही, अशी माहिती बाजार समितीचे सभापती जालिंद्र बुधवत तसेच धाडचे ठाणेदार आशिष चेचेरे यांनी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास दिली आहे.